एपीएमसी लिखा हुआ भाई. बेकार स्थिति है यहाँ पे यार. कोण आहे सचिव, कोण आहे हो? हे बघा, अरे घाणीचे साम्राज्य. क्या बात है, बोलो. हाँ, ठीक है, तुमको नहीं लेना है ना? आपको नहीं लेना है ना? ठीक है.
मी काढलाय का कचरा?
एपीएमसी मार्केट परिसरात घाणीचं साम्राज्य, पाणी साचले ठिकठिकाणी आणि त्या एपीएमसी प्रशासन करता काय?
APMCने KDMCला पत्र दिलेलं आहे. KDMCचं स्ट्रॉंग वॉटर ड्रेनेज जे आहे मेन रोडचं, सॅमसंग गॅलरीपासून शिरफाटा रोड ते फोर्टिस हॉस्पिटल, ते गटार चोकअप आहे. ते KDMCकडनं साफ नाही झालं. त्या गटारातलं पाणी पूर्ण रोडवरून पास होतं आहे, ते मार्केट यार्डात येतं आहे. मार्केट यार्डचा रस्ता जुना असल्यामुळे तो खाली आहे, ते पाणी सगळं मार्केट यार्डात जमा होते. आता आम्ही स्वतः KDMCचं गटार आम्ही साफ केलं, आज आम्ही स्वतः साफ केलं आहे आणि आम्ही JCB लावून साफसफाई चालू केली.
सर इकडे सर, म्हणजे तुमची यंत्रणा स्वतःची यंत्रणा असली पाहिजे. एवढा मोठा म्हणजे बजेट असेल KDMC का APMCच्या, तर एवढं पाणी साचतंय आणि घाण साम्राज्य पसरतं, कसं प्रकारे इकडे लोक काम करतात? आजार पसरण्याची भीती आहे, लोकांच्या आरोग्याला धोका आहे. तर तुम्ही या संदर्भात काय कारवाई तुमची करणार?
आमचा कचरा KDMC घेत नाही. KDMC dumping ग्राउंडला APMCचा कचरा घेत नाही. आमचा कचरा आम्ही इथून 35 किलोमीटर पुढे पाठवतो आहे आणि त्याची विल्हेवाट लावतो आहे. त्यामुळे ट्रान्सपोर्टेशनला वेळ जातो आहे, त्यामुळे कचरा उचलून जाता येण्यात वेळ होतो. ओके.